नमस्कार मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असं झालंय का की अचानक तुमचा डावा डोळा फडफडू लागला आणि तुमच्या मनात विचार आला असेल की हे शुभ आहे की अशुभ? आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये डोळा फडफडण्याबद्दल अनेक समजुती आहेत. आज आपण ज्योतिष आणि विज्ञानानुसार यामागचं खरं कारण काय आहे ते जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी पाहूया ज्योतिषशास्त्र काय सांगतं. महिलांसाठी डावा डोळा फडफडणे हे खूप शुभ मानलं जाते. याचा अर्थ लवकरच एखादी चांगली बातमी मिळेल, घरात आनंद येईल किंवा एखादी मोठी इच्छा पूर्ण होईल. पण पुरुषांसाठी मात्र हे थोडंसं वेगळं आहे. पुरुषांचा डावा डोळा फडफडणे हे अशुभ मानलं जातं. याला अडचणी, वादविवाद किंवा कामात येणाऱ्या समस्यांचे संकेत मानले जाते. मित्रांनो, आता घेऊयात एक कॉमेडी ब्रेक. या व्हिडिओमध्ये काकांचा कोणता डोळा फडफडत असेल, जे की चक्क टीव्हीला चड्डी घालून डान्स करत आहेत. मेन व्हिडिओ समजला असेल तर तुम्ही नक्कीच सांगा, या काकांचा उजवा डोळा की डावा डोळा फडफडत असेल. मग यामागचं वैज्ञानिक सत्य काय आहे? वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास डोळा फडफडणे हे ज्योतिषशास्त्रापेक्षा खूप वेगळं आहे. याला वैद्यकीय भाषेत मायोकिमिया असं म्हणतात. डोळा फडफडण्याची काही प्रमुख कारणे आहेत. जेव्हा आपण खूप तणावाखाली असतो तेव्हा आपले स्नायू आकुंचन पावतात आणि डोळा फडफडू शकतो. कमी झोप झाली की डोळ्यांच्या स्नायूंवर ताण येतो. दिवसभर कॉम्प्युटर, मोबाईल किंवा टीव्ही पाहिल्यामुळे डोळे थकतात आणि फडफडतात. शरीरात मॅग्नेशियमसारख्या महत्त्वाच्या पोषक तत्वांची कमतरता असल्यासही असे होऊ शकतात. डोळे कोरडे झाल्यावरही ही समस्या जाणवते. लक्षात ठेवा, ही एक सामान्य गोष्ट आहे आणि बहुतांश वेळा ती आपोआपच बरी होते. पण जरी समस्या जास्त दिवस राहिली किंवा डोळ्याला वेदना होत असतील तर मात्र डॉक्टरांना नक्की दाखवा. मग जर तुमचा डोळा वारंवार फडफडत असेल तर काय करायचं? पुरेशी झोप घ्या, मोबाईल आणि कॉम्प्युटरचा वापर कमी करा, थोडा ब्रेक घेऊन डोळ्यांना आराम द्या. गरज वाटल्यास डोळ्यांसाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आशा आहे की तुम्हाला डोळा फडफडण्यामागचे वैज्ञानिक आणि पारंपरिक दोन्ही कारणे समजली असतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्समध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ आवडला का तुम्हाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.